नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला पौष्टिक ज्वारीच्या पिठापासून रेसिपी बनवायची आहे. आपण पोहे, उपमा किंवा शिरा, इडली असं काही रोजच खात असतो नाश्त्यासाठी, पण कधीकधी पारंपरिक पदार्थ करून खाल्ल्याने ते पौष्टिकही असतात आणि करायलाही तेवढे सोपेच असतात. आणि आपण नाश्ता करतो तर थोडासा करतो, पण असा चांगला व्यवस्थित नाश्ता केला पोटभरीचा तर दिवसभर तुम्ही ताजेतवाने राहाल. असा ज्वारीच्या पिठापासून आपल्याला नाश्ता बनवायचा आहे. आता एक वाटी मी घेतलेलं आहे ज्वारीचं पीठ, एवढी एक वाटी आहे ती भरून घेतलेली आहे. आणि आपलं लोखंडाचं पॅन आहे त्याच्यामध्ये खमंग भाजून घ्यायचं आहे. अजिबात तेल तूप काहीही टाकायचं नाही, नुसतं हलवत राहायचं आहे, जळून द्यायचं नाही आणि खमंग होईस्तोपर्यंत परतायचं आहे. थोडा वेळ लागतो परतायला, पण जेवढं तुम्ही छान भाजणार तेवढं त्या रेसिपीला इतका खमंग स्वाद येतो का जिभेवर ठेवताच असं वाटेल नक्कीच खावायला. आता आपण हलवत राहायचं आहे, जळून द्यायचं नाही. ज्वारीचं पीठ आहे त्याच्यामुळे थोडासा हार्ड असतं ते ज्वारी, पचायला तर एकदम हलकी असते, पण पीठ भाजायला थोडंसं वेळ लागतो. दोन तीन मिनटं तरी लागतात मैत्रिणींनो खमंग असं भाजण्यासाठी. पहा त्याचा कलर सुंदर आलेला आहे, म्हणजे क्रीम कलरचं पीठ होस तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. असा कलर आला तर समजायचं आपलं पीठ छान भाजलेलं आहे. आणि मंद आचेवरच भाजायचं आहे, फास्ट गॅस ठेवायचा नाही, तरच ते खमंग होतं. आता आपण काढून ठेवलेलं आहे पीठ थोडं बाजूला आणि पॅन रिकामं करून घेतलेला आहे. जेवढं आपण लोखंडाच्या पॅनमध्ये करतो तेवढंच पौष्टिक आपल्याला जास्त होतंय, कारण लोखंडापासून आपल्याला छान लोह मिळतं. आता एक थोडंसं मी तेल घातलेलं आहे, त्याच्यात जिरी, मोहरी आणि बडीशेप. मैत्रिणींनो बडीशेपसुद्धा घालायची आहे, तिचासुद्धा स्वाद तेवढाच छान लागतो. आता एक मोठा कांदा घेतलेला आहे, तो परतून घालायचा आहे, घ्यायचा आहे आणि कढीपत्ताही घालायचा आहे आपल्याला.
कांदा छान खमंग परतायचा आहे. कांद्याचाही स्वाद तेवढाच छान येतो. आता कांदा थोडा ट्रान्सफर झाल्यानंतर पहा झालेला आहे, तेलही सुटलेलं आहे. त्याच्यात आपल्याला घालायचे आलं, लसूण आणि हिरवी मिरची आणि कोथिंबीर याची थोडी एक चमचाभर पेस्ट घालायची आहे. आणि एक मोठा आपला टमाटर आहे तो सुद्धा घालून घेतलेला आहे. आता हे आहे आपले मक्याचे दाणे आणि गाजर बारीक कापलेलं ते सुद्धा घातलेलं आहे. शिमला मिरची बारीक कापून घातलेली आहे. असं छान सगळं व्हेजिटेबल घालून आपल्याला उकडपेंड करायची आहे. ह्या रेसिपीचं नाव आहे उकडपेंड. जुन्या पारंपरिक रेसिपी आहे, त्या आपण विसरत चाललेलो आहे. म्हणून अशा पारंपरिक रेसिपींना उजाळा द्यायचा आहे आणि छान पौष्टिक पदार्थ करून खायचा आहे. आता हेही सुद्धा परतून झालेले आपले कॉर्न, गाजर, शिमला मिरची. आता त्याच्यात आपल्याला हळद घालायचं आहे आणि थोडासा लाल तिखट म्हणजे घरगुती आपण मसाला करतो तो घालून घ्यायचा आहे. मीठ चवीनुसार घालायचं आहे आपल्या मसाल्यानुसार आणि सगळं परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित परतल्यानंतर मसाले सगळे आपल्या व्हेजिटेबलला लागणार आहे. गाजर खूप छान असतं आपल्या शरीरासाठी. आता तेलही सोडलेलं आहे, पहा छान असं. आता ह्या स्टेजला आपल्याला आपलं ज्वारीचं पीठ भाजून घेतलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे. पहा मैत्रिणींनो, सगळं व्यवस्थित आपल्याला हलवून पिठामध्ये एकजीव करायचं आहे. अशी पारंपरिक पदार्थ जर तुम्हाला आवडत असले तर नक्कीच रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. मैत्रिणींनो, बाजूला बेल बटन आहे ते सुद्धा दाबा. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल नक आणि व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे तुम्हाला ही उकडपेंड अगदी सोपी वाटेल करायला. आता थोडंसं मिक्स केल्यानंतर आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे, म्हणजे त्या पिठाला सगळे मसाल्याची वाफ बसेल आणि व्हेजिटेबलसुद्धा छान शिजतात आणि आपलं पीठही व्यवस्थित वाफ बसल्याने त्याच्यामध्ये एकत्र होईल.
आता आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. छान हलवून घेतल्यानंतर आपल्याला असं हातावरती पाणी घ्यायचं आहे आणि शिंपडायचं आहे. एकदम पाणी ओतायचं नाही ग्लासनी, कारण ग्लासाने पाणी तुम्ही ओतलात तर तो पदार्थ तुमचा चिकट होईल. कारण पटकन पाणी घातल्याने सगळं ज्वारीचं पीठ एकत्र होईल. आपल्याला तसं न करता थोडं थोडं मध्ये मध्ये पाणी शिंपडून हलवत राहायचं आहे. म्हणजे आपलं उकडपेंड मऊ लुसलुशीत रवा कसा होतो रवाळदार, तसं पीठ होणार आपलं ज्वारीचं. कारण आपण भाजून तर घेतलेलंच आहे खमंग, त्याच्यामुळे शिजण्याचा काही हेच येत नाही. म्हणजे अगदी खमंग भाजल्यामुळे शिजलं जातं पटकन ते पाण्याच्या हपके मारल्यानंतर. आता पाण्याचे हपके मारल्यानंतर थोडं झाकून ठेवल्यानंतर छान वाफ येते त्याला आणि आपली उकडपेंड शिजली जाते. अशी मोकळी सटसटीत पदार्थ होतो. नक्कीच तुम्हाला आवडेल, करून पहा. पारंपरिक पदार्थ आहे. आता थोडंसं तूप घालायचं आहे वरून एक चमचाभर आणि लिंबूही पळा पिळायचा आहे, म्हणजे लिंबाचा स्वाद त्याच्यामध्ये खूप सुंदर येतो. मैत्रिणी, तुम्हाला वजन जरी कमी करायचं असलं तर हा पदार्थ तुम्ही करून खाल्ला तरीसुद्धा पौष्टिक पण आहे आणि तुमचं वजनसुद्धा कमी होईल. आता आपण लिंबू आणि तूप घालून घेतलेलं आहे, सगळं एकत्र करायचं आहे. आता झालेली आहे आपली ही उकडपेंड, आपण वाढून घ्यायची आहे. मोकळी सटसटीत छान झालेली आहे. आता कोथिंबीरही आपल्याला वरून पेरायची आहे, म्हणजे दिसायलाही छान दिसतं आणि कोथिंबीरचाही स्वाद तेवढाच येतो. आता आपल्याला वाढून घ्यायची आहे, झटपट गरम गरम खायची आहे. गरम गरम खाल्ल्यानंतर अगदी पोट तर भरतं पण मन नाही भरणार अशी आपली उकडपेंड झालेली आहे.
मैत्रिणी, तुमच्या मैत्रिणीसोबत सुद्धा ही रेसिपी शेअर करा, कारण पारंपरिक पदार्थ हे खायला पौष्टिक तर असतात पण तेवढेच रुचकर आणि खमंग असतात. तुम्ही पाहू शकता कलर किती सुंदर आलेला आहे आणि मोकळी सटसटीत अशी चिकट वगैरे काही झालेली नाही. नक्कीच तुम्हाला आवडेल आणि आवडली तर खरोखरच मला कमेंटमध्ये तुम्ही जरूर कळवा का तुम्हाला ही उकडपेंड कशी वाटली. पाहू शकता तुम्ही रवा जसा फुलतो दाणेदार तसा आपला ज्वारीचं पीठ फुललेलं आहे आणि असं दाणेदार उकडपेंड तयार झालेली आहे. नक्की करून पहा. बाय बाय, भेटूया पुढच्या रेसिपी.